बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसंच सत्यप्रकाश सेवा मंडळाच्या 55व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून काँग्रेसचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी पापाची तिकटी इथं असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कधीही पराजित न झालेला असा हा आपला राजा, त्यांना नमन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. त्यांचीच प्रेरणा घेऊन आज सत्यप्रकाश सेवा मंडळ हे समाजाचे कार्य करत आहे, असं वक्तव्य सचिन चव्हाण यांनी केलं. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांकडून शंभूराजांचा जय जयकार करण्यात आला.
आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि त्यानिमित्तानं आज सत्यप्रकाश सेवा मंडळाचा 55वा वर्धापन दिन, या दोन्हीचं औचित्य साधून आज आम्ही या ठिकाणी संभाजी महाराजांना नमन करण्यासाठी आलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचं जे कार्य आहे आणि जे त्यांचं लिखाण आहे, जे ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या युद्धकौशल्य असतील, राजकीय त्यांचं ज्ञान असेल, त्यांचा जो इतिहासकार म्हणून किंवा वेगवेगळ्या भाषांमध्ये त्यांचा आपल्याला या ठिकाणी लेख या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. वेगवेगळ्या भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं, अगाध असं ज्ञान होतं, कधीही पराजित न झालेला असा हा आपला राजा, याला या ठिकाणी आम्ही नमन करण्यासाठी आलेलो आहोत आणि यांचीच प्रेरणा घेऊन आज सत्यप्रकाश सेवा मंडळ या ठिकाणी समाजाचं कार्य या ठिकाणी करत आहे.
त्यानंतर सत्यप्रकाश सेवा मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त सामाजिक कार्य म्हणून पंचगंगा स्मशानभूमीला 5500 शेणी दान करण्यात आल्या.
आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि kolhapur महानगरपालिका असेल किंवा kolhapur शहराचं आरोग्य असेल, चांगल्या पद्धतीनं राहावं ही आमच्या सत्यप्रकाश सेवा मंडळामार्फत कयास या ठिकाणी राहील, प्रयत्न राहील.